नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Khandeshi funke किंवा चणाडाळीचे मुटकुळे ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करते. तर ही 2 कप चणाडाळ घेतलेली आहे, 4 तास आधी ती भिजवलेली आहे पहा. त्यामध्ये आल्याचे 2 इंच आल्याचे तुकडे केलेत, भरपूर अशी कोथिंबीर आणि 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ही डाळ भिजवलेली डाळ उपसून ठेवली आहे चाळणीत, त्यामुळे पाणी होणार नाही. एक मोठा चमचा जिरं आणि ओवा आणि हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं, ओवा, हिरवी मिरची आणि आल्याचे तुकडे घालून आणि भरपूर अशी कोथिंबीर, तिच्या कवळ्या काळ्यासुद्धा मी घेतल्या आहेत, हे घालून मिक्सरमधून फिरवते. तर Niralimay चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मिक्सरमधनं फिरवून घेतले जाडसर पहा, पाणी न घालता. तर हे असं दिसतंय. आणि त्याच भांड्यात वाटण काढल्यानंतर भिजवलेली उपसून ठेवलेली चणा डाळ ती मी त्यात घातलेली आहे आणि ती जाडसर पाणी न घालताच वाटून घेत आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 2 कप हरभऱ्याची डाळ आहे, तर ती 2 वेळेस मला ती काढावी लागली. तर ती जाडसर असं वाटण दिसत आहे पहा हे असं. त्यामध्ये गरजेनुसार अगदी या चमच्यानुसार पाणी घातलं आहे मी, चमच्यानेच मोजून अगदी 1 ते 2 चमचे पाणी घालून. आणि हे वाटण जे आहे हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, यात कांदा लसणाचा वापर मी केला नाही, कारण चैत्रातल्या अष्टमीसाठी हे मुटकुळे मी केलेले आहेत देवासाठी, देवीसाठी चैत्रातल्या, म्हणून मी त्याच्यामध्ये कांदा लसूण घातलेला नाही. तर असे त्यामध्ये आता 1 छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा हिंग आणि ते सर्व मिक्स करून घेते. आणि हिरवी मिरची कोथिंबीरीचं वाटण ते सुद्धा यात घातलेलं आहे. आणि डाळ मिक्सरमधनं काढतानाच मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घेते. तर पाण्याचा वापर फारच कमी केलेला आहे मी, अगदी 1 ते 2 चमचे. डाळ चाळणीत उपसल्यामुळे सुद्धा ती मोकळी होते छान. आणि ही कुकरमध्ये मी वाफवून घेणार आहे. तर कुकरमध्ये मी चाळणी ठेवली आहे, जाळी ठेवली, पाणी घातलं आहे, कुकरच्या डब्याला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता ह्या डाळीचं जे मिश्रण आहे, वाटण सर्व एकत्र मिक्स केलेलं, त्याचे असे हाताने गोल गोल मुटकुळे करून ते मी कुकरच्या डब्यामध्ये ठेवत आहे. तर भरपूर असे मुटकुळे त्यामध्ये मावतात, 2 डब्यांमध्ये मी ठेवत आहे 2 कप हरभऱ्याच्या डाळीचे. ते एकमेकाला मुटकुळे चिटकायला नकोत म्हणून मी त्यावरती तेल सोडत आहे पहा. त्यामुळे हे मुटकुळे छान एकसारखे शिजतीलसुद्धा आणि ते चिटकणारसुद्धा नाही एकमेकाला, एकावर एक जरी ठेवले तरीसुद्धा. तर आता हे कुकरचं झाकण पुन्हा थोडंसं तेल त्यावर सोडलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावते. शिटी मात्र मी लावलेली नाही पहा. शिटी न लावताच हाय हीटवर 15 मिनटासाठी छान वाफवून घेतलेत. तर थोडे गारसुद्धा झालेले आहेत आणि छान शिजलेले आहेत, सुरेख रंगसुद्धा आलेला आहे पहा. तर हे पौष्टिकसुद्धा आहेत. आणि आता हे काढून घेते. हे मुटकुळे असे डिशमध्ये काढायचे. जेवत असताना तर असे मुटकुळे मोडून घेतात आणि त्यावरती फोडणीचं तेल घेऊन कढीबरोबर किंवा चिंचेच्या कढीबरोबर किंवा आपल्या ताकाच्या कढीबरोबर ते खातात. तर मुटकुळे छान शिजलेले आहेत, आतून खुसखुशीत झालेले आहेत, पहा मोकळेसुद्धा झालेले आहेत, पचपचीत नाहीत. आणि त्यावरती आता ही फोडणीचं तेल मी करत आहे. तर जिरं मोहरी छान तेलामध्ये तडतडलेली आहे. त्यामध्ये मी लाल मिरच्यांचे तुकडे घातलेत. या ठिकाणी आपण लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकतो, थोडंसं तेल किंचित गार झाल्यावर. तर ही फोडणी आता मी त्या तोडलेल्या मुटकुळ्यांचे तुकडे करून घेतले. तुकडे करून ती फोडणी घालायची आणि ते असे मुटकुळे मोडून फोडणी घालून कढीबरोबर ते खाल्ले जातात, खूप छान लागतात. आणि आपण सुद्धा असं करून बघा. Please like, share, subscribe Niralimay channel. आणि हे मुटकुळे खूप पौष्टिकसुद्धा आहेत. Thank you.